कडधान्य म्हटलं की आवडीने एक दोन दिवस पौष्टिक म्हणून किंवा आवड म्हणून खाल्ली जाते, तिसऱ्या दिवशी तेच खायला नको असते. या पद्धतीने जर चमचमीत भाजी करताल तर नक्कीच सगळेजण आवडीने खातील. तेच ते भाज्याचा प्रकार खाऊन कंटाळा आला, वेगळं काही चमचमीत ट्राय करायचं असेल तर ही भाजी नक्की बनवून पहा, सगळ्यांना आवडेल. तर कडधान्यांमध्ये इथे मी दोन प्रकार घेतलेला आहे, मोड आलेले मूग आणि पांढरा वाटाणा. दोन कप इतकं मूग घेतलेला आहे, कपभर इतकं पांढरा वाटाणा घेतलेला आहे, दोन्ही कुकरमध्ये टाकून घेतलेला आहे. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून यामध्ये टाकलेला आहे, एक तमालपत्र तोडून यामध्ये टाकलेला आहे, दोन दालचिनीचे तुकडे, एक चक्री फूल आणि एक मोठी वेलची आणि सगळं धान्य बुडतील इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून दोन शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. आता भाजीसाठी एक स्पेशल मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर कढईमध्ये इथे मी दोन चमचे धने, एक चमचे जिरे, तीन चमचे पांढरे तीळ आणि सात ते आठ इथे मी काळे मिरी आणि तीन ते चार लवंगा, दोन हिरव्या वेलच्या टाकून हलकसं सुगंध येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये इथे मी साधारण चार चमचे तेल आणि तीन मध्यम आकाराचे उभ्या फोडी चिरून घेतलेल्या कांदे टाकून घेतलेले आहे आणि सोबतच इथे मी एक हिरवी मिरची तोडून टाकलेली आहे. आठ ते दहा इथे मी लसूण पाकळ्या आणि साधारण पाच ते सहा सुक्या खोबऱ्याचे काप आणि एक इंचाचं आलं यामध्ये चिरून टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान हलकसं रंग चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी इथे तुम्ही बघू शकता कांद्याचा छान असा रंग चेंज झालेला आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. सोबतच यामध्ये टाकून घेतलेला आहे दहा ते बारा कोथिंबिरीच्या कवळ्या काड्या. तर यामुळे आपल्या ज्या वाटणाला आहे मस्त अशी टेस्ट येते. तर इथे आपलं हे वाटण छान असं तयार झालेलं आहे. आता थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि सुरुवातीला जे आपण मसाले भाजून घेतलेले होते ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. गरजेनुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे, जेवढं जमेल तेवढं बारीक असं हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता या वाटणामध्ये आपण काय वापरले ते सुद्धा समजू नये, एवढं आपल्याला बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता कुकरच्या शिट्ट्या सुद्धा झालेल्या आहेत आणि इथे आपण भाजीला फोडणी देऊया. तर इथे मी कढईमध्ये साधारण एक पाच मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहे. सोबतच तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता वाटण जेवढं वेळ परतवता येईल तेवढं वेळ आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामुळेच आपल्या भाजीला मस्त खमंग अशी टेस्ट येते. कमी गॅसवर छान असं वाटण परतून घ्यायचं आहे. इथे कुकरची शिट्टी झालेली होती आणि कुकर थंड झालेला आहे. पूर्णपणे थंड झालं की यामध्ये मोठे मसाले जे खडे मसाले टाकलेले आहेत ते काढून टाकलं तर काही हरकत नाही. थोडंसं घोटून घ्यायचं म्हणजे भाजीला छान एकसारखं छान अशी चव येते. आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकता इथे कडधान्य छान असं शिजल्या गेलेलं आहे, इतपत असं नरम शिजल्या गेलं पाहिजे. तर आता इथे आपलं वाटण सुद्धा बऱ्याचपैकी भाजत आलेलं आहे. तर इथे तेल साईडला सुटत आले आलेलं आहे, म्हणजेच आपलं वाटण छान असं भाजलं गेलेलं आहे.
किंवा परतून झालेलं आहे. तर आता यामध्ये पावडर मसाल्यांमध्ये इथे मी टाकत आहे साधारण दीड चमचा इतकं लाल मिरची पावडर आणि त्याचबरोबर अर्धा चमचा हळद आणि सोबतच अर्धा चमचा इथे मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि तसेच इथे आपल्याला हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आहे. जर वाटण करपत असेल तर थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. आपल्याला जास्त वेळ हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता वाटण आणखीन थोडा वेळ परतून घेऊया. झाकण लावूया म्हणजे तेल साईडला सुटते आणि वाटण सुद्धा छान व्यवस्थित असं परतल्या जाते किंवा शिजल्या जाते. तर या ठिकाणी साधारण एक दोन मिनिटानंतर वाटण छान असं शिजल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता शिजवलेले कडधान्य जे आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि गॅसवर आता आपल्याला साधारण एक पाच ते सहा मिनिटासाठी कमी गॅसवर छान असं हे भाजी शिजवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने केलेली भाजी नेहमीपेक्षा दुप्पट चवीची होते आणि तेच ते भाज्या खाऊन कंटाळा येतो, तर वेगळं काही ट्राय करायचं असेल तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पौष्टिक आहे, शिवाय करायला सोपं आहे. हाताखालच्या मसाल्यामध्ये सगळं चमचमीत भाजी तयार होते. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. भाजी छान शिजल्या गेलेली आहे. तर अशा पद्धतीची भाजी जेव्हा आपण ताटात वाढतो तर थोडंसं नाकडोळे मुरडल्या जाते, पण चव बघितल्यानंतर सगळ्यांना आवडते, कारण वेगळ्या पद्धतीची आणि वेगळ्या चवीची आहे. तर या पद्धतीने वाढल्यानंतर भाजीवर थोडंसं तडका द्यायचा, म्हणजे दिसायलाही चमचमीत दिसते. तर इथे मी